नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये अरी वर्क ब्लाऊज कट कसा करायचा ते पाहिलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आरीवर्कचा आपण मागचा गळा, समोरचा गळा आणि बाही कशी जोडायची ते पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. चला तर मैत्रिणींनो, सर्वात आधी आपण इथे आरीवर्क केलेला गळा कसा जोडायचा ते आपण पाहूया. तर इथे आपण अस्तरवर आणि ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे दोन्हीवरही गळा कट केलेला नाही. तर आपल्याला इथे आरीवर्क केलेला आहे त्यानुसारच शिलाई मारून इथे गळा शिवून घ्यायचा आहे. तर इथे सेंटरमध्ये आपण टाचपिन लावून घेतलेली आहे आणि आता सर्वात आधी इथे कमरेच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना शिलाईच्या खाली काही मणी वगैरे असतील तर ते आपल्याला हळूवारपणे काढून घ्यायचे आहेत आणि नंतर शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा, इथे कमरेच्या साईडने शिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला जशी गळ्याची मार्किंग आहे तशी इथे शिलाई मारून घ्यायची आहे किंवा तुम्ही इथे खडूच्या साहाय्याने मार्किंग करून घेऊन नंतरही शिलाई मारून घेऊ शकता. तर बघा, आपल्या गळ्याचा जसा आकार आहे तशीच अगदी हळूवारपणे शिलाई टाकून घ्यायची आहे. शिलाई टाकताना कुठेही मध्ये मणी येणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. अगदी हळूवारपणे शिलाई टाकून घ्यायची आहे. कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. ब्लाऊज शिवताना आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगही खूप महत्त्वाची असते, तर त्यामुळे आपल्याला शिलाई मारताना शिलाई इकडे तिकडे जाणार नाही व कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने आपण अगदी हळूवारपणे जसा गळ्याचा आकार आहे तशी शिलाई मारून झालेली आहे. तर बघा, आता मागच्याही साईडने बघा, आपली मार्किंगनुसार जशाच तशी शिलाई मारून झालेली आहे. आणि आता इथे आपल्याला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे जेवढा कपडा आहे तेवढा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट टाकून घ्यायचे आहेत. कट टाकल्याने आपल्या गळ्याला फिनिशिंग छान येते, त्यासाठी कट टाकणंही खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा मैत्रिणींनो, इथे आपले कट टाकून झालेले आहेत. आता आपल्याला हा कपडा पलटवून घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे कपडा पलटवून घ्यायचा आहे. आपण इथे कमरेच्या साईडने शिलाई मारल्यामुळे आपल्याला गळा आणि कमरपट्टी दोन्ही एकदाच तयार होते. इथे वेगळी कमरपट्टी लावण्याची गरज पडणार नाही. आणि आता इथे कपडा पलटवून झाल्यावर आपला जसा गळ्याचा आकार आहे तसा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि बघा मैत्रिणींनो, अगदी सोपी पद्धत आहे आपल्याला हा गळा शिवून घेण्याची.
तर बघा, आता सर्व आपल्याला व्यवस्थित करून घेऊन इथे दाब शिलाई टाकून घ्यायची आहे. जिथे आपले वर्कचे मणी असतील तिथे अगदी हळूवारपणे शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा, दाब शिलाई देताना अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. आणि लगेच आता इथे साईडने शिलाई मारून आपल्याला अस्तर फिटिंग करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज कट करताना अस्तरवर परफेक्ट माप काढलेला असतो आणि ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो एक्स्ट्राचा ठेवलेला असतो. तर अस्तर फिटिंग करून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही साईडने आपल्याला इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आरीवर्कचा ब्लाऊज कसा कट करायचा आणि कसा शिवायचा हे चांगल्या प्रकारे समजलंच असेल. आता दोन्ही साईडचा आपल्याला इथे कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आपला गळाही शिवून झालेला आहे, अस्तर फिटिंग करून घेतलेला आहे. आता इथे मागच्या साईडचे टक्स टाकून घ्यायचे आहे. टक्समध्ये जर जास्त मोती असतील तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्याला मागच्या साईडचे टक्स टाकून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, इथे मागच्या साईडचे टक्स टाकण्यासाठी शोल्डरचा सेंटर पॉईंट घ्यायचा आहे आणि साडेचार ते पाच इंचावर आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचे आहेत. आणि बघा मैत्रिणींनो, आपले इथे टक्सही टाकून झालेले आहेत. टक्स टाकताना इथे लॉक करून घ्यायचं आहे जेणेकरून टक्स निघणार नाहीत यासाठी. आणि वरच्या साईडने आपल्याला टक्स निमुळता टाकून घ्यायचा आहे जेणेकरून आपल्या ब्लाऊजला मागच्या साईडने फुगा येणार नाही यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपला फिनिशिंग सहित गळा तयार झालेला आहे. समोरचा गळा कसा शिवायचा तेही आपण पाहणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपण गळा कुठलाही कट केलेला नाही, जशी आपण आरीवर्कची मार्किंग केलेली आहे त्यावरूनच आपल्याला इथे गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. अगदी कडेकडेने इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि आता एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. ते छोटे छोटे कट टाकून घेऊयात.
आणि आता इथे अस्तरच्या साईडने आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई दिल्यावर गळ्याला फिनिशिंग खूप छान येते, त्यासाठी दाब शिलाई देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा मैत्रिणींनो, आपला समोरचाही गळा फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. आता इथे आपण साईडने शिलाई मारून अस्तर फिटिंग करून घेऊयात. तर बघा, इथे आपल्याला कडेकडेने शिलाई मारून अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. अस्तर फिटिंग करताना कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण मागचा आणि समोरचा गळा आरीवर्क असलेला कसा शिवायचा ते अगदी सविस्तरपणे पाहिलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हालाही छानपैकी समजलंच असेल. तर बघा, इथे आपला अस्तर फिटिंग करून झालेला आहे. आता हा एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा, गळ्याला सुद्धा फिनिशिंग छान आलेली आहे. आरीवर्कचा समोरचा गळा आपला तयार झालेला आहे. आता आपण जेवढा ब्लाऊजच्या मेन पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तेवढा इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा, एक बाजू आपली फिनिशिंग सहित तयार झालेली आहे. आता लगेच आपण दुसरीही बाजू तयार करून घेऊयात. तर इथे ब्लाऊजचा मेन कपडा सरळ ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून घेतलेला आहे. तर इथे आपण गळा कट करून घेतलेला नाही, त्यासाठी आपण इथे शिवलेल्या गळ्यावरून मार्किंग करून घ्यायचे आहे. मार्किंग करून झाल्यावर आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे शिलाई मारून झालेली आहे. आता एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट टाकून घ्यायचे आहेत. कट टाकताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची. आणि आता इथे अस्तरच्या साईडने दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अस्तरच्या साईडने दाब शिलाई दिल्यावर वर शिलाई दिसत नाही आणि गळ्याला फिनिशिंगही छान दिसते, त्यासाठी दाब शिलाई देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता इथे साईडने शिलाई मारून आपल्याला अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, ह्या पद्धतीने कपड्याला कुठेही झोळ येऊ न देता आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता इथे आपल्याला समोरचा गळाही तयार झालेला आहे. बाजूने एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेते. आणि बघा, आपलं फिनिशिंग सहित समोरचाही गळा तयार झालेला आहे. आता लगेच आपण इथे बाही तयार करून घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, इथे सुंदर अशी आरीवर्क केलेली मोराची डिझाईन आलेली आहे. तर ही बाही कशी जोडायची ते आपण पाहूयात. तर आता इथे सेंटरमध्ये कट करून घेते.
आणि बाहीचा जो मेन कपडा आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, अस्तर ठेवताना आता आपण सुरुवातीला समोरची बाजू जी खोल आहे ती आता समोरून केलेली आहे. आता दुसऱ्या बाहीला आपल्याला जी उथळ बाजू आहे ती समोरून करायची आहे, त्यामुळे आपल्याला दोन्ही बाही एकाच साईडच्या होत नाहीत. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीला बऱ्याच वेळा बाही जोडताना दोन्ही बाही एकाच साईडच्या होतात, त्यासाठी ही ट्रिक लक्षात असू द्या. तर बघा, इथे शिलाई मारून आपण अस्तरच्या साईडने दाब शिलाई देऊन घेतलेली आहे आणि आता लगेच आपल्याला इथे अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. अस्तर फिटिंग करताना मध्ये मणी येणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. हळूवारपणे इथे शिलाई मारून घ्यायची आहे आणि आता एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपण एक्स्ट्राचा कपडा कट करून इथे बाही तयार करून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, आता ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरीही बाही तयार करून घ्यायची आहे. तर बघा, आता ही बाही जोडताना आपण मागची बाजू समोरच्या साईडने केलेली आहे. जी आधीच्या बाहीला आपण खोल बाजू होती ती समोरच्या साईडने केलेली होती आणि आता या बाहीला जी उथळ बाजू आहे ती समोरच्या साईडने करत आहोत, त्यामुळे आपल्या दोन्ही बाही दोन्ही साईडच्याच तयार होतील. आणि आता साईडने शिलाई मारून इथे अस्तर फिटिंग करून घेऊयात. आधी आपल्याला बोटाच्या साहाय्याने मध्ये मणी येत आहेत का ते चेक करायचं आहे आणि नंतरच शिलाई टाकून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, आपण दोन्ही बाहीला अस्तर फिटिंग करून झालेला आहे. आपला मागचा गळा, समोरचा गळा आणि बाही कशी जोडायची ते आपण अगदी सविस्तरपणे पाहिलेलं आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.